कोपरगाव नगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागातील शाखा अभियंता प्रकाश लोखंडे यांना 20,000ची लाच घेताना नाशिकच्या लाचलुचपत विभागाच्या पथकानं रंगेहात पकडलाय. त्यामुळे कोपरगाव शहरातील पालिकेच्या कारभाराबाबत खळबळ उडाली आहे. 27 जून रोजी रात्री 8 वाजता ही कारवाई करण्यात आली आहे. कोपरगाव नगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागातील शाखा अभियंता प्रकाश लक्ष्मण लोखंडे यांना 20,000 रुपयांची लाच घेताना नाशिकच्या लाचलुचपत विभागाच्या पथकानं रंगेहात पकडलाय. कोपरगाव नगरपालिका जलशुद्धीकरण केंद्रामध्ये जलशुद्धीकरण करण्याचं काम करणाऱ्या ठेकेदाराच्या थकीत कामांचं बिल पास करण्यासाठी लोखंडे यांनी त्यांना 40,000 रुपयांची लाचेची मागणी केली होती. तसेच नवीन ठेकेदार येईपर्यंत कामाची मुदतवाढ देण्यासाठी काही रकमेचीही मागणी केली होती. ठेकेदार यांनी डिसेंबर 2016 ते मार्च 2017 या कालावधीमधील देखभालीचे मासिक बिल कोपरगाव नगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाला सादर केलं असता प्रकाश लोखंडे यांनी ती बिलं ठेकेदार यांना अदा केली आहे आणि सदर मंजूर केलेल्या बिलांचे बक्षीस म्हणून प्रकाश लोखंडे यांनी तक्रारदार यांच्याकडे 40,000 रुपये लाचेची मागणी केली होती. ठेकेदार यांनी याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या नाशिक कार्यालयामध्ये तक्रार दिली आहे. ठेकेदार यांच्या तक्रारीवरनं रात्री नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं पडताळणी करून सापळा लावला आणि नगरपालिका पाणीपुरवठा विभागाचे शाखा अभियंता प्रकाश लक्ष्मण लोखंडे यांनी ठेकेदार यांच्याकडनं तडजोडीअंती 20,000 रुपये लाचेची मागणी केली. सदर लाचेची रक्कम पुणतांबा फाटा कोपरगाव येथील अंबिका हॉटेलच्या समोर स्वीकारली आहे आणि ही रक्कम बॅगेमध्ये ठेवताच त्यांना रंगेहात पकडण्यात आल्याची माहिती नाशिक लाचलुचपत विभागाचे पोलीस अधीक्षक विश्वजीत जाधव यांनी दिली आहे. यामध्ये नव्या 2,000 रुपयांच्या नोटा होत्या. याबाबत कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला उशिरा गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास लाचलुचपत प्रतिबंधक विभाग याचे पोलीस निरीक्षक DD Dhonde हे करतायत. प्रकाश लोखंडे यांची बदली महाराष्ट्र राज्य जीवन प्राधिकरणामध्ये झाली होती. मात्र कोपरगाव नगरपालिकेला नवीन अधिकारी येईपर्यंत काम करण्याची विनंती त्यांना नगरपालिकेच्या वतीनं करण्यात आली होती. मात्र आता राज्य प्राधिकरणामध्ये जाण्याऐवजी जेलमध्ये जाण्याची वेळ प्रकाश लोखंडे यांच्यावर आली आहे. योगेश डोखे, सी 24 तास, कोपरगाव.